नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून Marathi Collectionवरती. तुमच्यासाठी वीस अशा वेगवेगळ्या कलरांमध्ये टिश्यू सिल्क साडींचं कलेक्शन घेऊन आली. या साडींवरती तुम्हाला खूप सुंदर असा ब्लाऊज पीससुद्धा देण्यात आला आहे. मंडळी, या साडींचा कलर आहे तो देखील तुम्हाला या साडीचा बा बाजूला देखील नाव देण्यात आलं आहे. तुम्ही पाहू शकता लाईट ग्रे अशा अतिशय सुंदर खूप आकर्षित कलर ऑप्शनमध्ये देखील तुम्हाला या साड्या उपलब्ध आहे. सर्वात जास्त तरुण मुलींना लाईट ब्लू, बेबी पिंक अशा वेगवेगळ्या लाईट वेट रंगांचं आकर्षक असतं. देखील त्यांचा फेवरेट रंगसुद्धा बेबी पिंक, पर्पल, मरून अशाच प्रकारचा असतात. तर त्या मुलींसाठी देखील हा ही अतिशय सुंदर अशी ही sadi आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशा या साडीच्या बॉर्डरवरती गोल्डन रंगाची जरी वर्क करण्यात आली आहे व या साडीच्या पदराला फॅन्सी असं लटकन देखील लावण्यात आले आहे. खूप सुंदर सुंदर आकर्षित करणाऱ्या साड्या फक्त महिलांसाठीच नाही तर मुलींसाठी सुद्धा आहे. मुलींना या sadi खरेदी करण्यात उत्सुक असेल तर तुम्ही या साड्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन या साड्या घरबसल्या खरेदी करू शकतात. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल व तुम्हाला असे सुंदर साडींचे क व्हिडिओज पाहायचे हौस असेल तर तुम्ही चॅनलला देखील सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.